नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पाच जूनपर्यंत acharsanhita शिथिल होणार होती, परंतु विधान परिषदेची निवडणूक जाहीर झाल्याने पाच जुलैपर्यंत acharsanhita लागू राहणार आहे. डिटेल अपडेट काय आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, भरती प्रक्रियेसाठी acharsanhita शिथिल करण्याचा प्रस्ताव. लोकसभा निवडणुकीसाठी असलेली acharsanhita पाच जून रोजी शिथिल होणार आहे. मात्र तत्पूर्वीच विधान परिषदेची निवडणूक जाहीर झाल्याने पाच जुलैपर्यंत acharsanhita लागू राहणार आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने तलाठी भरतीसाठी acharsanhita शिथिल करावी असा प्रस्ताव निवडणूक आयोगाला दिला आहे. त्यावर आयोग काय निर्णय घेते याकडे लक्ष लागून आहे. नाशिक विभाग पदवीधर मतदारसंघासाठी दिनांक चोवीस रोजी निवडणूक कार्यक्रम निवडणूक आयोगाने जाहीर केला आहे. त्यामुळे जिल्ह्यात acharsanhita लागू झाली आहे. एकीकडे लोकसभा निवडणुकीची आचारसंहितेमुळे सोळा मार्चपासून कामकाज ठप्प आहे, तशातच पदवीधर मतदारसंघाची acharsanhita लागू झाली आहे. त्यामुळे पाच जुलैपर्यंत acharsanhita लागू राहणार असल्याने जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी निवडणूक आयोगाला एक प्रस्ताव पाठविला आहे. त्यानुसार तलाठी पदभरतीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे, तसेच निवड यादीही निश्चित झाली आहे. त्यामुळे या भरतीसाठी acharsanhita शिथिल करावी असा प्रस्ताव दिला आहे. भरती प्रक्रियेबाबत navin update आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.